अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे तेवीस मे म्हणजे गुरुवार. या दिवशी आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेला प्रारंभ बावीस मेला सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी झाला आहे आणि पौर्णिमेची समाप्ती तेवीस मेला म्हणजे गुरुवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच आजच्या तिथीनुसार आपल्याला ही पौर्णिमा साजरी करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. बुद्ध पौर्णिमा, या पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि बुद्ध पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला, भगवान बुद्धांचा जन्म झाला. भगवान बुद्ध हे श्रीहरी विष्णूचा नववा अवतार मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमा ही तिथी जी आहे ती माता लक्ष्मीला समर्पित असते, परंतु ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा आहे, यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची एकत्र पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे आणि अतिशय हा सोपा उपाय आहे. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. आज आपला संध्याकाळी आपल्याला घरातून अशी काही वस्तू आपल्याला बाहेर फेकून टाकायची आहे की ही वस्तू आपण बाहेर फेकल्याच्या नंतर जी आपल्या घरामधली जी अवलक्ष्मी आहे ती ही बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. असा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे, ते आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर हे उपाय केल्याने घरातली जी नकारात्मकता आहे, घरातली जी कटकटी आहे, त्या सर्व समस्या आपल्या दूर होतील. त्यामुळे आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी सोपा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे किंवा वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे, थोडेसे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुम्हाला पाच तुम्हाला काळे मिरे घ्यायचे आहेत आणि पाच तुम्हाला अख्ख्या फुलवाल्या लवंग घ्यायच्या आहेत आणि थोडंसं तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काळे मिरे हे नकारात्मकता घालवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते आणि खडे मीठ तर तुम्हाला माहितीच आहे, आपण नजर दोष लागलेला असेल ते आपण खडे मीठनंच काढत असतो. त्यामुळे खडे मीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि पाच आपल्याला काळी मिरी घ्यायची आहेत, आपल्याला पाच फुलवाल्या अख्ख्या लवंग घ्यायच्या आहेत आणि थोडीशी आपला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि थोडीशी आपला काळे तीळ घ्यायचे आहेत. हे एका छोट्याशा प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा एका छोट्याशा वाटीमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही हातामध्ये, तुम्हाला हे सर्व शक्य झालं, सांडत नसतील तुमच्या हातामधून तर तुम्ही हातामध्ये सुद्धा घेऊ शकता. जी आपल्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती आहे, जी बार बार आजारपण लागलेला आहे, एक झालं तर एक त्या व्यक्तीचं चालूच असते. या घरामध्ये एखादा असा व्यक्ती आहे की त्याला हर कामामध्ये अडथळे यायलेत, हर काही काम करायला गेले की त्याला अपयश येत आहे, त्याचं कोणतं काम पूर्ण होत नाही, त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळेस उतरवायचं आहे. आणि जी आजारी व्यक्ती आहे, बार बार घरामध्ये आजारी पडत आहे, एक झाले की एक त्या व्यक्तीचं चालू आहे, चिडचिडपणा वाढलेला आहे, तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला हे सात वेळेस उतरून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत उतरून घ्यायचं आहे. सेम मी सांगितल्या पद्धतीनंच तुम्हाला हे उतरवायचं आहे. आणि हे उतरल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जे मेन उंबरठा आहे त्या मेन उंबरठ्यावरून तुम्हाला सुद्धा सात वेळेस उतरून घ्यायचं आहे. हे घरातली इडापिडा निघून जाऊ दे. आणि एकदा आपण मेन उंबरठ्याच्या बाहेर गेलो तर तुम्हाला मग मधामध्ये यायचं नाही, म्हणून तुम्हाला एकदाच काय करायचं आहे, तुम्ही हे जे वस्तू आहे तुमच्याजवळ त्या तुम्हाला घरातल्या कोणा व्यक्तीवरून उतरायच्या आहेत ते तुम्हाला पहिलेच उतरून घ्यायचं आहे सात सात वेळेस. मग एकदा घराच्या बाहेर गेलं आपण मेन उंबरठ्यावरून आपला सात वेळेस उतरून घ्यायचं आहे. एकदा आपण बाहेर नेल्याच्या नंतर परत घरामध्ये आणायचं नाही आहे आपल्याला हे वस्तू. आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे त्या आपल्या घराच्या दक्षिण दिशेला हे वस्तू आपल्याला फेकून टाकायच्या आहेत. आणि एकदा फेकून टाकल्याच्या नंतर आपल्याला मागे पलटून बघायचं नाहीये. दक्षिण दिशेला घराच्या बाहेर फेकून टाकायचं आहे आणि मागे पलटून बघायचं नाही आहे आपल्याला. तसंच आपल्या पायावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आपल्याला आणि आपल्या घरामध्ये यायचं आहे. देवघराच्या समोर जाऊन देवांना पाया पडायच्या आहे, तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्ही ह्या वस्तू जे फेकलेल्या आहेत ज्या पौर्णिमेच्या दिवशी, तर हे आपली नकारात्मकता आपण घराच्या बाहेर काढून टाकत असतो. या आपले कोणते अडलेले काम आहेत ते पूर्ण होत नाही, ते मार्गी लागण्यासाठी आपण हा उपाय आहे तर उपाय आपण करत असतो. आपण कोणतं काम करायला गेलं की आपल्याला एखाद्या कामामध्ये अपयश मिळत असते, आपल्याला यश मिळत नसते. आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ती साथ मिळत नाही. त्यासाठी आपल्याला पौर्णिमेला असे काही उपाय करावे लागतात, ते प्रभावीशाली आहेत आणि अत्यंत सोपे आहेत हे उपाय. या उपायासाठी तुम्हाला एवढं काही लागणार नाही, फक्त थोडे थोडे अगदी साहित्य लागणार आहे आपल्याला, ते तर सर्वांच्या घरी असतेच. ते फक्त आपल्याला उतरून हे फेकायचं आहे. जेव्हा आपण बाहेर घेऊन गेल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये घ्यायचं नाही, जेव्हा आपण बाहेर फेकतो तेव्हा पलटून पाठीमागं बघायचं नाही आपल्याला. आणि घराच्या आपल्या दक्षिण दिशेला हे फेकायचं आहे जे आपण उतरून घेतलेलं आहे ते. आणि थोडंसं पायावर तुम्हाला पाणी टाकून हे घरामध्ये यायचं आहे आणि देवांच्या समोर जाऊन देवांना नमस्कार करायचा आहे आणि उतरताना श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे.